नमस्ते मित्रांनो, तर आजची आपली कविता आहे बाळाची खेळणी. ही कविता सुरू करण्या अगोदर या खेळणीबद्दल मला सांगावं असं वाटतं की सध्या आपल्या घरात आई, बाबा, ताई, दादा, आजी, आजोबा कोणी मोठ मोठे लहान मोठे कुणीही असेल, सर्वजण आपापल्या कामात व्यस्त असतात. तर मग एकट्या पिल्लूला आपण खेळणी खेळायला देतो, त्याला नादी लावतो, पण त्या खेळणीबद्दल त्याची जी व्यथा आहे किंवा त्याचं जे मनोगत आहे ते या कवितेतून तो आपल्याला व्यक्त करतो आहे. तर आपण कवितेला सुरुवात करूया. हल्ली माझ्याशी खेळायला कुणाकडेच वेळ नाही. हल्ली माझ्याशी खेळायला कुणाकडेच वेळ नाही. आई बाबा कामावर जातात, दादाताई शाळा व अभ्यासात मग्न असतात आणि आजी आजोबा कीर्तन भजनात रमलेले असतात. कुणीही येतो, माझ्यासमोर खेळणी भिरकवतो आणि पुन्हा आपापल्या कामाला निघून जातो. खेळणीतील मोटारगाडी स्कूटरपेक्षा खऱ्या मोटारगाडी व स्कूटरवर फिरायला मला जास्त आवडते. खेळणीतील मोटारगाडी स्कूटरपेक्षा खऱ्या मोटारगाडी व स्कूटरवर फिरायला मला जास्त आवडते. सिलिकॉनची खेळणी खेळण्यापेक्षा ती टीथर म्हणून चावायला जास्त आवडते. प्लास्टिकचे बदक आईने चावी फिरवताच चालू झाले. प्लास्टिकचे बदक आईने चावी फिरवताच चालू झाले. चावी संपताच त्याचे चालणे बंद झाले. मग आईकडे माझे लक्ष गेले. आईला भांडी घासताना पाहून मी चमचा वाटी उचलली. आईला भांडी घासताना पाहून मी चमचा वाटी उचलली. एकमेकांवर आपटून आवाज करू लागली आणि खेळणी म्हणून मला आवडू लागली. देवघर दिसताच मी घंटी उचलली. देवघर दिसताच मी घंटी उचलली. घंटीचा आवाज ऐकताच ताईने माझ्या हातातून सहज काढून घेतली. आईबाबांनी माझ्यासमोर भरपूर खेळणी खेळायला दिली, पण शांत व निपचित पडलेल्या खेळणीपेक्षा डिजिटल मनोरंजन करणारी डान्सिंग कॅक्टस व इंटेलिजंट टॉम कॅट मला जास्त भावली. रबरी बॉल हाताला लागताच फरशीवर जोरजोराने आपटू लागलो. रबरी बॉल हाताला लागताच फरशीवर जोरजोराने आदळू लागलो. आवाज येईना, मग वैतागून फेकून देऊ लागलो आणि रंगीबेरंगी फुग्यांकडे आकर्षित होऊन गेलो. आज नकली खेळण्यांमधून नकली बदक, अस्वल, माकड पाहतोय. आज नकली खेळण्यांमधून नकली बदक, अस्वल, माकड पाहतोय, पण लवकर मोठा होऊन प्राणी संग्रहालयातील खऱ्या बदक, अस्वल, माकडाला जाऊन भेटायचं आहे. गरगर फिरणाऱ्या भोवऱ्याला पाहून मी खुश झालो. गरगर फिरणाऱ्या भोवऱ्याला पाहून मी खुश झालो. वेगाने धावणाऱ्या स्कूटरला पकडण्यासाठी मी अनेक गिरक्या मारू लागलो. गिरक्या मारून मारून मी पार थकूनच गेलो. गिरक्या मारून मारून मी पार थकूनच गेलो. आता तुम्ही खुळखुळ्याचा नाद करायचा नाही. आता तुम्ही खुळखुळ्याचा नाद करायचा नाही. देवघरातील घंटी माझी खेळणी झाली. नकली प्राण्यांसोबत आता आम्ही बोलू लागलो. आपण बाळाला जे खेळणी देतो, माकड, अस्वल किंवा जे काही नकली खेळणी आहे त्याबद्दल तो बोलतो आहे. नकली प्राण्यांसोबत आता आम्ही बोलू लागलो. खेळणीशिवाय दुसरे मनोरंजनाचे साधन शोधू लागलो.
जो तो येतो माझ्यासमोर त्याच्या चॉईसनंच खेळणी भिरकवतो. जो तो येतो माझ्यासमोर त्यांच्या चॉईसनं खेळणी भिरकवतो. पण मी पण स्मार्ट आहे पण मी पण स्मार्ट आहे, माझ्या चॉईसचीच खेळणी उचलतो. आता मला समजलं आहे. आता त्याला समजले की सगळ्यांचं आयुष्य व्यस्त झालं आहे आणि का बरं सगळे त्याला खेळणी समोर भिरकून निघून जातात. तेव्हा तो म्हणतोय, आता मला समजलं आहे सर्वांचं आयुष्य व्यस्त झालं आहे. आता मला समजलं आहे सर्वांचं आयुष्य व्यस्त झालं आहे आणि खेळणी खेळण्यावाचून मला पर्यायच नाही आहे. कारण तो लहान आहे आणि या वेळात तो खेळणी खेळण्याशिवाय दुसरं काही करू शकत नाही असं त्याला वाटतं. खेळणी खेळून कंटाळल्यावर खेळणी भरून जागेवर ठेवतोय. खेळणी खेळून कंटाळल्यावर खेळणी भरून जागेवर ठेवतोय. आईबाबांची वाट न पाहता एकटाच झोपतोय. कारण भविष्याची चिंता करीत तुम्ही रात्रंदिवस माझ्यासाठीच राबताय. हो ना आईबाबा, माझ्याच भविष्याची काळजी वाहत तुम्ही तुमचं आयुष्य कामाला वाहिलंय. पण काळजी करू नका, मी सध्या खेळणीसोबतच खेळतोय, मी सध्या खेळणीसोबतच खेळतोय आणि लवकर मोठा कधी होईल याचीच वाट पाहतोय, याचीच वाट पाहतोय. ज्यांनी कवितेला सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांना विनंती आहे की Swati's मराठी कविता या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जवळच असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या कवितेचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.